कोरोना गेला तसा वैरभाव पुन्हा उफाळून आला आहे. त्यामुळे कोरोनाला पुन्हा येण्याची खोटी आवई उठव अशी साद घालणारी कवी अरुण निकम लिखित कविता कोरोना एक असाही आशावाद. संकट कोरोनाचे आले अकल्पित, संकट कोरोनाचे आले अकल्पित, टाळण्या संसर्ग केला लॉकडाऊन घोषित. पसरली शांतता मसणागत, पसरली शांतता मसणागत, दिसेनाशी झाली माणसं. शहरात, खेड्यात, रस्त्यात अन गल्लीबोळात सगळीच बसली चिडीचूप आपापल्या घरात. झाले मस्तक बधीर अन सुन्न मन, झाले मस्तक बधीर अन सुन्न मन, बघून प्रेतांचा सडा. सततच्या बातम्यांनी अखंड ओल्या राहती डोळ्यांच्या कडा. लागती लांबच लांब रांगा, लागती लांबच लांब रांगा प्रेतांच्या अंत्यसंस्काराला. जागा न मिळे शव पुरण्याला. संकटाने या संकटाने या सुरू झाले मदत कार्य, माणसातील माणुसकीचे, मानवतेचे परस्पर सहकार्य. घेऊन हातात हात, घेऊन हातात हात करण्या संकटावर मात. विस्मरणात गेले सर्व, विस्मरणात गेले सर्व जाती धर्म पंथ आणि वाद. सगळेच्या सगळे गुंडाळले झेंडे, सगळेच्या सगळे गुंडाळले झेंडे, हिरवे भगवे निळे पिवळे. एकमेकांचा जीव वाचवण्या सकलजन चहूकडे पळे, फक्त आणि फक्त मानवतेचा धर्म पाळे. कोरोना गेला तसा, कोरोना गेला तसा वैरभाव पुन्हा उफाळून आला. पुन्हा तो जात धर्म पंथांच्या नावे एकमेकांचे वाभाडे काढू लागला. त्यामध्ये राज्य आरक्षण अन भाषेने हातभार लावला. आधीपेक्षा जास्त कोलाहल माजला. जणू काही या व्यतिरिक्त प्रश्न उरलेच नाही देशाला.
म्हणून मी म्हणून मी कोरोनाला घालतो साद, उठव आवई खोटी नाठी, उठव आवई खोटी नाटी पुन्हा तू येण्याची. ठेव कायमची टांगती तलवार जीव घेण्या संकटाची. मग पुन्हा विसरून जाईल माणूस, मग पुन्हा विसरून जाईल माणूस जाती धर्म पंथ राज्य आरक्षण अन भाषावाद. गुंडाळून ठेवतील झेंडे, गुंडाळून ठेवतील झेंडे हिरवे भगवे निळे पिवळे निर्विवाद. मग दिसेल सर्व दूर, मग दिसेल सर्व दूर आबादी आबाद, आबादी आबाद, आबादी आबाद. धन्यवाद.